सर्वांना Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा कैरीची चटणी बनवून दाखवते. आता कैरीचा सीझन नाही, पण माझे मिस्टर जिथे कामाला जातात ना तिथं मँगोचं झाड आहे याचं, आंब्याचं, तर तिथे त्यांना मी कैरी भेटली, त्यांनी तोडून आणली झाडाची. बघा फ्रेश अशी कैरी आहे, ती धुवून घेतली मी. आपण कट करूया. कैरी आपण कट करून घेऊया. हे बघा, याला ना आतमध्ये याची बी कडक झाली तर आपण असं काढून घेऊया. मला सगळी कैरी नाही टाकायची, अर्धीच कैरीची बनवणार आहे. खूप छान स्मेल सुटला याचा. आपण आता याला साल्ट न काढता बारीक बारीक कट करायची, फक्त स्वच्छ धुवून घ्यायची पहिली. आपण याला बारीक बारीक अशी कट करून घेऊया. थोडंसं तुम्हाला वाटलं ना हे साल्टवरचं कडू आहे तर तुम्ही काढून टाकू शकता, पण मी हे कैरीचं साल्ट थोडं गोड आहे, व्यवस्थित लागतंय म्हणून मी नाही काढलं. आणि छानही लागतो याचा टेस्ट, त्याच्यामध्ये थोडंसं तुरट लागल्यासारखं लागलं तर छान लागतं. आपण अर्धीच कैरी अशी कट करून घेतली. आता मी ही चटणी खायला एकटीच आहे त्यामुळं जास्त नाही बनवत. अर्धी कैरी आपण ठेवली, नंतर आपण बनवू शकतो. या तर तुम्ही कैरी हे बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता स्टोअर करून. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यात टाकायचे आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. थोडी चटपटीत बनवते म्हणून मी 2-3 टाकल्या. कोथिंबीर आणि इथे आपल्याला खोबरं घेतलंय वलं, अर्धी वाटीचा अर्धा भाग आहे. हे बघा, इथे एवढीच थोडीशी साखर आपल्याला हाफ चमच एवढी साखर टाकायची याच्यामध्ये. मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. 1 चमच एवढे आपल्याला जिरे टाकायचे. आता याच्यात आपण थोडंसं पाणी टाकूया आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं जाड जाडच ठेवायचं आहे, हे नाही एकदम जाड पण नाही ठेवायचं. तर चला आपण याला मिक्सरला बारीक करूया. आपण बारीक करून घेतली चटणी. हे बघा मस्त अशी बारीक झाली. जास्त जाड नाही ठेवायची, जास्त बारीक पण नाही करायची. आता आपण एका हे भांड्यामध्ये वाटीमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे टेस्ट करू शकता मीठ कमी जास्त आहे का. हे बघा, आता आपण याला फोडणी देऊया आणि जास्त पातळ करायची गरज नाही, एवढी ठीक आहे.
हे पहा, इकडे आपण आता फोडणी घेतली. याच्यात मी राई, लसूण आणि कढीपत्ता, दुसरं काही नाही. फोडणीला थोडंसं तेल टाकून घेतले. आणि बघा, फोडणी आपली मस्तपैकी अशी याला बसली आणि एक नंबर असा चटणीचा स्मेल सुटलाय. झटपट अशी आपल्याला तोंडी लावायला चटणी तयार झाली. तर तयार आहे आपली कैरीची चटणी झटपट अशी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.
धन्यवाद.